नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. कोणत्याही पूजेसाठी प्रसादाचा शिरा आणि पंचामृत म्हणजे तीर्थ केलं जातं आणि शिवाय आता गौरी गणपती सुद्धा येत आहेत, त्यामुळे त्यानिमित्तानं पूजा देखील घातली जाते आणि नाही पूजा घातली तरी पंचामृत प्रसादासाठी केलं जातं, कारण पंचामृताच्या सेवनाचे खूप सारे फायदे आहेत, परंतु ते शास्त्रोक्त पद्धतीनं केलं तर. म्हणजे वाटेल त्या प्रमाणात दूध, दही, तूप, साखर, मध घेतलं की झालं पंचामृत तयार, असं होत नाही. हे पंचामृत आरोग्यासाठी फायदेशीर ठरत नाही, धोक्याचं ठरतं. पंचामृत तयार करण्यासाठी घटक पदार्थांचं प्रमाण आणि त्यांचा क्रमही महत्त्वाचा ठरतो. म्हणून शास्त्रोक्त पद्धतीनं पंचामृत तयार करण्यासाठी कोणकोणते जिन्नस लागतात, किती प्रमाणात लागतात आणि कोणत्या क्रमानं ते घालायचे असतात तेच आज आपण पाहणार आहोत. चला तर पाहूया अचूक प्रमाण आणि योग्य क्रमानं तयार केलेलं शास्त्रोक्त पद्धतीचं पंचामृत. पूजेसाठी आवश्यक असणारं शास्त्रोक्त पद्धतीनं पंचामृत बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते प्रथम आपण पाहूया. नावावरून लगेचच कळतं की पंचामृतासाठी आपल्याला पाच पदार्थ लागणार आहेत, ते म्हणजे दूध, दही, तूप, मध आणि साखर. पंचामृत बनवण्यासाठी शक्यतो घरचेच सगळे पदार्थ वापरायचे. आपण दही आणि तूप तर घरी करू शकतो, परंतु आपल्याला साखर आणि मध तर विकतच आणावं लागेल. पंचामृत बनवण्यासाठी हे पहा, साधी घरची साखर आपल्याला चालू शकते, परंतु मी इथे खडी साखरेचा वापर केलाय. खडी साखर मी मिक्सरमधून फिरून घेतली आहे. आणि पंचामृतासाठी किंवा कोणत्याही पूजेच्या पदार्थासाठी, नैवेद्यासाठी आपल्याला गाईचं तूपच वापरायचं आहे. आता आपण लगेचच पंचामृत करायला सुरुवात करूया. हे पहा, पंचामृत नेहमी खरं तर चांदीच्याच भांड्यात बनवतात, परंतु एवढं मोठं चांदीचं भांडं सगळ्यांकडेच असेल असं काही सांगता येत नाही, म्हणून आपण काचेच्या भांड्यात हे पंचामृत बनवतोय. परंतु इतर कोणत्याही म्हणजे तांबा, पितळ, पंचधातू या धातूंमध्ये आपल्याला पंचामृत अजिबात बनवायचं नाहीये, कारण ते धातू लगेच रिॲक्ट होतात. आता पंचामृतासाठी पाच पदार्थ लागतात हे तर आपल्याला कळलं, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं प्रमाण आणि त्याचा क्रम. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला दोन चमचे मध घ्यायचे आहे. आता मध घेताना देखील आपल्याला शुद्ध मध असल्याची खात्री करून मगच मध घ्यायचं आहे. अर्थात आपण विकतच घेणार आहे, म्हणून मग त्यातल्या त्यात चांगल्या ब्रँडेड कंपनीचा घ्यायचा एवढंच आपल्या हातात आहे. यानंतर आपल्याला चार चमचे गाईचं शुद्ध तूप घ्यायचे, म्हणजे आपल्याला मधाच्या दुप्पट तूप घ्यायचे. आपण दोन चमचे मध घेतले, आता चार चमचे आपल्याला तूप घ्यायचे. आणि तूप आपल्याला थोडंसं पातळ करून घ्यायचं, म्हणजे अगदी खूप तेलासारखंही पातळ करायचं नाहीये. आयुर्वेदामध्ये तूप आणि मध हे दोन्ही विरुद्ध अन्न सांगितलेलं आहे, म्हणून आपल्याला ते खरं तर एकत्र घ्यायचं नसतं, त्यामुळे शरीरात स्लो पॉयझनिंग होण्याची शक्यता असते. त्यामुळे पंचामृत करताना मधाच्या दुप्पट तुपाचं प्रमाण सांगितलं आहे, म्हणून तुपापेक्षा मधाचं प्रमाण नेहमी कमी घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला आठ चमचे बारीक केलेली खडी साखर घ्यायची आहे, म्हणजे दोन चमचे मध, चार चमचे साजूक तूप आणि आठ चमचे साखर. आता हे पहा, हे तीनही पदार्थ चिकट आहेत. आता हे तिन्ही चिकट पदार्थ आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं प्रथम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, ते एकजीव करून घ्यायचे.
जर आपण पंचामृत करताना एखादा चिकट पदार्थ आणि त्यानंतर दूध किंवा एखादा पातळ पदार्थ आणि त्यानंतर चिकट पदार्थ असं घेतलं असतं ना तर सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स झाले नसते. आणि यामध्ये आता आपल्याला सोळा चमचे दही घालायचे, म्हणजे आपण दोन चमचे मध घेतले, चार चमचे तूप घेतले, आठ चमचे साखर घेतली आहे. आता सोळा चमचे आपल्याला दही घ्यायचे. प्रमाण आपण दुप्पट करत आलोय. आता दही घातल्यानंतर दही सुद्धा आपल्याला चिकट आणि तेलकट पदार्थामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होईल. थोडा वेळ अगदी एक दोन मिनिट ते फेटून घ्यायचे. दही सुद्धा आपल्याला अगदी ताजं वापरायचं, म्हणजे जर तुम्हाला सकाळी पंचामृत लागत असेल तर रात्री दही लावायचं, म्हणजे अदमुरं दही तयार होतं. आणि दही आपल्याला खूप आंबटही घ्यायचं नाही, खूपच घट्टही घ्यायचं नाही, कारण पूजेसाठी लागणारं हे पंचामृत आपल्याला प्रसाद म्हणून द्यायचं असतं. त्यामुळे ते निदान पाच सहा तास तरी नॉर्मल टेम्परेचरला राहणार असतं. त्यामुळे ते हळूहळू घट्टही होणार असतं, आंबटही होणार असतं. म्हणून आपल्याला खूप घट्ट दही घ्यायचं नाही आणि खूप आंबटही घ्यायचं नाही आहे. दही मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला बत्तीस चमचे दूध घालायचे आणि दूध देखील आपल्याला गाईचंच वापरायचं आहे, कारण आपण प्रसादासाठी पंचामृत तयार करतोय, रोज खाण्यासाठी, रेग्युलर खाण्यासाठी करत नाहीये. पंचामृतासाठी लागणारं प्रमाण आता तुमच्या लक्षात आलंच असेल. दोन चमचे मध, चार चमचे साजूक तूप, आठ चमचे साखर, सोळा चमचे दही आणि बत्तीस चमचे दूध. आहे ना एकदम सोपं, फक्त दुप्पट करत जायचंय. आता सरते शेवटी दूध देखील आपल्याला सगळ्या पदार्थांमध्ये व्यवस्थित मिक्स करत राहायचे. सहजासहजी तूप लवकर मिक्स होत नाही म्हणून आपल्याला थोडं जास्त फेटावं लागतं. हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकाच आकाराचा चमचा वापरायचा आहे, एकच चमचा वापरायचा आहे किंवा मग एकाच आकाराचे पाच चमचे वापरायचे आहेत. म्हणजे पंचामृताचं प्रमाण काय अगदी ग्रॅममध्ये सांगितलेलं नाहीये, थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं. पण आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत ना, आपलं पंचामृत खूप घट्ट झालंय ना खूप पातळ झालंय, अगदी परफेक्ट थिकनेस आलेला आहे. शास्त्रोक्त पद्धतीनं पूजेसाठी लागणारं पंचामृत तयार झालेलं आहे. तयार झालेलं हे पंचामृत आपण एखाद्या चिनी मातीच्या बोलमध्ये किंवा चांदीच्या वाटीमध्ये काढून घेऊया. अगदी लहान बाळांपासून वृद्धांपर्यंत पंचामृत सेवन करण्याचे खूप सारे फायदे आहेत. आणि पंचामृत घेताना ते सकाळीच घ्यायचं असतं, शक्यतो अनुशापोटी पंचामृताचं सेवन केल्यानं जास्त फायदे होतात. पंचामृताला अमृत असं का म्हटलंय तर ऐका, पंचामृताच्या सेवनानं बुद्धी, स्मृती, कांती सुधारते, एकंदरीत आरोग्य सुधारतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यामुळे मुलांसाठी आणि वृद्धांसाठी याचं सेवन करणं म्हणजे खरंच अमृताहून कमी नाहीये. आता पंचामृत तयार झाल्यानंतर आपण पूजेसाठी जेव्हा ते गुरुजींकडे देतो ना, तेव्हा ते पूजा झाल्यानंतर त्यावर तुळशीपत्र ठेवतात. हो, परंतु एक गोष्ट इथे आवर्जून लक्षात ठेवा, इतर साऱ्या पूजेसाठी पंचामृतामध्ये तुळशीपत्र वापरतात, परंतु आपण गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी जर हे तीर्थ म्हणून याचा वापर करणार असू ना, तर त्यामध्ये चुकूनही तुळशीपत्राचा वापर करायचा नाहीये. गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये तुळस वर्ज्य असते, त्याऐवजी दोन दुर्वांचा वापर करायचा. मग तुम्ही सुद्धा येणाऱ्या गौरी गणपतीमध्ये अशा प्रकारे शास्त्रोक्त पद्धतीने पंचामृत तयार करा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.